नमस्कार मंडळी, INCREDIBLE KOKAN या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. आणि आपण चाललो मस्तपैकी आपलो गणपती आणू. तर आज जरा उशीर झालेलो, 11 वाजल्यात पावसामुळे. तर म्हटलं जाऊया गणपती आणू, तुमका दाखवूया गणपती आपलो खयच्या शाळेत असता. तर आपली ही मंडळी बरीचशी मागे आपल्याला दिसता ही बघा, हे सगळे येतात. प्रथमेश दादा खास मुंबईत नाही इलो हा. एक दिवस आधी गणपती आणू.
विजय असो.
संतू काका तर एकदम तुम्ही वाग तसं त्यांका, त्यांचा विषय एकदम हार्ड हा. ते मागच्या वर्षी म्हटलेलं नाही, आमच्या काकांनी गणपती आणला, तेच होते.
गणपती बाप्पा
सगळ्यांचा एकदम उत्साह जोश मध्ये दिसतं आपल्या काय.
मंगल मूर्ती.
125 वर्षाची परंपरा आहे.
अरे वा रे वा.
येस.
बोला बोला, तुम्ही बोला, सांगा काय तर.
आमचा गणपती आमच्या आजोबाने स्थापन केलेला आहे. आमच्या गणपतीला जवळजवळ 125 वर्षाची परंपरा आहे. ती आम्ही नातवंड आता आम्ही पुढे चालू करत आहोत. बरोबर?
हो बरोबर.
हा, अशी चांगली बुद्धी दे. हा, अशी सर्वांना चांगली बुद्धी दे आणि सगळी चांगली सेवा करून घे आमच्याकडनं.
इथला एक बाकी आहे अजून रंगवायचा.
Video video video.
काय राहुल असं छोटूसा पण छान वाटतो. छोटूसा असला तरी आपला आहे. पिशवी नको हे वरतून काहीतरी.
जागा डेंजरस.
पुढे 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 चल, थंय दी, थंय बदल, थंय बदल.
चल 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 आता चल.
ताट रोइशल्या कमरे वाकलंच तर दुखतला.
मस्त करू सगळ्यांचा हात लागला.
फक्त सावकाश ना. गणपती बाप्पा. सगळ्यांका चढावं लागलो हा, त्याच्यामुळे जरा आवाज कमी झालो.
चढावं लागलो ना, आपण सोडून पळालो तर सांगणार ना.
जडा.
तू जिरडा थोडी येऊ रे. नाही, पाट पण धरला. पाट धरलो, पाट पाटाक धरलं. सरळ रस्ता, सरळ.
नाही तसं काय करू नका. दे ते मला. चल.
फिरान रे, फिरान रे, उलटो राहू नको रे, असं रे.
असं राहू.
नाही पण परत नाही तो.
मोरा सुरू झाला, पाऊस सुरू झाला. अरे वाईड अँगल नाही, वाईड अँगल
ह्याच्यात नाही, दुसऱ्या ह्याच्यात त्यांच्याकडे दिला ह्याच्यात.
हो, हातावर बार इलो तर सांगा.
नाही, आम्ही ओके आहोत. पाठ फक्त बघा.
चला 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 चला, कम.
नको, काढा का, वाईट काय. नीट बोल. तुम्ही जरा खाली जरा खालचं पाठचं आणि वर धरून
उकलून धरू नको रे.
नाही नाही, फक्त
प्रथमेश तू सांभाळ, म्हणजे तो
सरळ हात धर, सरळ असं खाली.
काय प्रॉब्लेम नाही आमचा.
अरे उचा आहे, चढ आहे, उतरा नाही म्हणून थोडं पुढून धरलाय. चल.
चला येवा येवा येवा, पुढे जा.
पुढे फक्त गणपती पुढे, गणपती पुढे.
टाका भावानो.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
शाबास. मस्त. हा, ओके, आता ओके. आणि दमाची पण गरज नाही.
दमाची गरज ना. आता कपडा व्हायचा काय केलं असतं पावसात होय थांबणार असतं.
वाट बरोबर नाही चालणार म्हणतो.
काय नाही, पुढच्या वर्षापासून आपण काय करायचं टेम्पोतच घालून हाडायचं, कारण पावसाचा विश्वास नाही. पाट्यान हाडूक मजा येत नाही, पण काय करतो.
पत्र्या गेल्यावर पाऊस गेला. चला आरामशीर. खूप वेळा पाहुणे, आता पाहुणे बरोबर खूप वेळा. हा.
पुढे ये संधू.
बरं.
पाठी
बरोबर.
बस.
अरे काहीतरी आडको पकडून पातळ असा त्यात पकड.
ये
टाका जसं टाकी पुढे पुढे आम्ही त्याच्यात पाय देत येणार.
टाका टाका.
परत त्या ठेवायचं आहे. परत त्या ठेवायचं.
अरे बापरे.
हा, पुढे.
तुम्ही
पण आरती करून
आमच्या ह्यावेळी तिकडे टाकलं तिकडे दिसला नाही.
वर कोणतरी एक माणूस हो, आता काय करत डाळ मारू खाली मधुरा डाळ मारू खाली विष्णू जायचं खाऊ दिलं. आजी एक म्हणजे आजी, सगळे म्हणजे आजी आहे. चार पाच आजी असत.
आणि
हो, एक नाही.
आजोबा आहेत सगळे. हो. काय रे? बाप्पा बाप्पा बाप्पांकडेच बघतोय. लका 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 दिसता सगळं.
चमक चमकताना सर्व.
मी देते जांभळ्यापासून मापसा.
सहा.
विचारते जांभळ्याकडे.
आपण कसे शिक्षक.
तो गिराईक करता, आम्ही ओळखतो त्याका. तुका आम्ही चांगलं ओळखतो, त्यांनी नाही ओळखत, ह्यांका वेळ लागत ओळखायला.
हा? नेहमीच नाही आहे, त्यावेळेला जरा बदलले. इथे आल्यावर केले असते तर ते ओले.
दादा दादा, कुळकुळे नाही गेल्या वर्षी विसरून गेले. घुंगरू होते बघ, हातात घेऊन वाजवले ते.
इसल्या आता येईल पूजा करू.
पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा, रखुमाई वल्लभा, राईच्या वल्लभा, पावे जुबलगा, जय देव जय देव. रंगा ओ हरी पांडुरंगा.
तुझीच सेवा करू काय जाणे, अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा तू कोटी. कैलासराणा शिवचंद्र मोळी, फणींद्र माता मुकुटी जळाळी, कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुझवीन शंभो मज कोण तारी. ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे, त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही. प्रारंभी विनंती गणपती विद्यादया सागरा, अज्ञानत्व हरोनी बुद्धिमती दे आराध्य मोरेश्वरा. चिंता क्लेश दरिद्र दुःख अवघे देशांतरा पाठवी, हे रंबा गणनायका गजमुखा भक्ता बहुतोषवी.
गणपती बाप्पा.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्नाभरण फळा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे जड मुकुट शोभतो बरा, रुद्रतीनु पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. आरती ओवाळू देवा, आरती ओवाळू, भक्ता संकट पडता भारी, भक्ता संकट पडता भारी, अनंत कनवाळू. भाद्रपद मासी शुक्ल चतुर्दशी व्रत नेमाने, देवा व्रत नेमाने.
दुकुल दोरक करुणी पूजिती, दुकुल दोरक करुणी पूजिती, अनंत नामाने. जय श्री अनंता लक्ष्मीकांता आरती ओवाळू, देवा आरती ओवाळू. भक्ता संकट पडता धारी, भक्ता संकट पडता धारी, अनंत कनवाळू. नाना परिमळ पुष्पे द्रव्ये तुझला अर्पियली, देवा तुझला अर्पियली. षोडश पूजा करुणी ब्राह्मण, षोडश पूजा करुणी ब्राह्मण, संतर्पण करीती. जय श्री अनंता. त्वमेव बन्धु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्ण दामोदरं वासुदेवं. विष्णु गुणवंतानंता रघुनायका गणेश जय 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 विघ्नेश
गणपती बाप्पा.
ताट काढायचं आपल्याला.
ए राजा, ताट काढ.
ताट काढायचंय ना? नको, राहू दे ना, ताट, ताट राहू दे.
फक्त फिरव.
असं फिरव, असं फिरव.
असा. देवा बाबा, देवा, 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 देवा.
क्षमा करा.
बस. आता द्या माझ्याजवळ.
चला.
पाणी
हा.
इथे मी, ओय.
बापा तुका मंत्र.
बाप्पा.
किती? 20 सेकंद.
नाही नाही नाही, करणार नको.
हे हळू काय ते गाठी असत ते ही काय शिराळा.